सचिन घायवळच्या शस्त्र परवान्याबाबत योगेश कदमांनी एक सुनावणी घेतली होती, पण हा परवाना दिलाच गेलेला नाही असं सांगत मुख्यमंत्र्यांनी निलेश घायवळच्या भावाचा म्हणजेच सचिन घायवळच्या शस्त्र परवान्याचा विषय संपवला आणि योगेश कदमांवर आरोप करण्यासाठी एकवटलेल्या सर्व विरोधकांची एका वाक्यातच बोलती बंद केली. पण मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार जर खरोखरच या प्रकरणात योगेश कदमांची काहीच चूक नसेल तर विरोधकांनी कदमांवर केलेले सर्व आरोप बिनबुडाचे होते का? सचिन घायवळच्या शस्त्र परवान्याचा विषय केवळ योगेश कदमांना अडचणीत आणण्यासाठी खणून काढला होता का? याच विषयावर आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. खरं तर काही दिवसांपूर्वी धंगेकरांनी चंद्रकांत पाटलांचं घायवळ कनेक्शन शोधून काढायचे प्रयत्न सुरू केले आणि त्यांच्या या प्रयत्नानंतर सातत्यानं कदमांच्या विरोधात पेटून उठणाऱ्या अनिल परबांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर निशाणा साधला आणि योगेश कदम यांनीच सचिन घायवळला शस्त्र परवाना मंजूर केला असल्याचे गंभीर आरोप केले आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी केली. त्यानंतर परबांच्या पाठोपाठ ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारेंनी देखील या प्रकरणात उडी घेतली आणि सचिन घायवळची कुंडली शोधून काढत योगेश कदमांनी स्वतःच्या अधिकार कक्षेमध्ये हा विशेष परवाना देऊ केला असल्याचा दावा केला आणि त्यांच्या आरोपानंतर योगेश कदम वादाच्या भोवऱ्यात अडकले. मात्र याबद्दल जेव्हा स्वतः योगेश कदमांना प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी शस्त्र परवाना देण्याचा निर्णय संबंधित पोलीस आयुक्तांच्या सहीनं घेतला जातो, त्यात माझा काहीही सहभाग नव्हता असं स्पष्टीकरण दिलं. आणि एवढंच नाही तर सचिन घायवळ यांनी माझ्याकडे केलेल्या शस्त्र परवाना अपील प्रकरणात पोलीस विभागाकडून आलेल्या अहवालानुसार सुनावणीच्या दिवशीपर्यंत त्यांच्या विरोधात कोणतेही गुन्हे प्रलंबित नव्हते. उपलब्ध कागदपत्र आणि माननीय न्यायालयाच्या निर्णयानंच निर्दोष मुक्त केल्याच्या आदेशाचं अवलोकन करून नियमानुसार सदर प्रकरणात आवश्यक कारवाई करण्यात आली आहे. म्हणून सध्या चर्चेत असलेल्या प्रकरणाशी अपीला संदर्भात माझ्या नियमानुसार केलेल्या कारवाईला जोडणं हे पूर्णपणे चुकीचं आणि दिशाभूल करणारं आहे असं ट्विट केलं. मात्र त्यानंतर योगेश कदमांवर होणारे आरोप काही थांबतच नाहीयेत आणि विरोधकांकडूनही सातत्यानं त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. त्यामुळेच अर्थातच योगेश कदमांच्या चिंतेत भर पडली. मात्र मागील 4 दिवसापासून तापलेल्या सगळ्या प्रकरणावर बोलताना सचिन घायवळच्या शस्त्र परवान्याबाबत योगेश कदमांनी एक सुनावणी घेतली होती, पण पोलिसांनी तेव्हा वस्तुस्थिती लक्षात आणून दिली आणि हा परवाना दिलाच गेला नाही.
त्यामुळे परवाना दिला असता तर अशा प्रकारे आरोप करणं ठीक होतं असं सांगत स्पष्टीकरण दिलं आणि या प्रकरणात योगेश कदमांचा काहीच दोष नाहीये हे दाखवून देत त्यांना सरळ मुख्यमंत्र्यांनी क्लीन चिट देऊन टाकली आणि या सगळ्यामुळे विरोधकांची बोलती बंद झाली. योगेश कदमांच्या जीवात जीव आला तेव्हा त्यानंतर लगेचच छोटी मोठी वादळं उठली म्हणून पर्वत हलतो असं नाही असं ट्विट करून राजकारणात सर्वच गोष्टींचा सामना करावा लागतो, पण अशा राजकारणामुळे मी आजवर कधीच विचलित झालो नाही आणि पुढेही होणार नाही असं म्हणत आपल्या ट्विटच्या माध्यमातून मनातली खदखद व्यक्त केली आणि कदमांवरील आरोपांच्या प्रकरणाला पूर्णविराम लागला. पण हे सगळं असलं तरी प्रश्न पडतो की अनिल परब आणि सुषमा अंधारे ज्या प्रकारे योगेश कदमांवर आरोप करत होते ते सगळे आरोप बिनबुडाचे होते हे अगदी स्पष्टपणे दिसून आलं आणि अनिल परब आपल्या जुन्या रागातून कदमांचा राजीनामा मागत होते ही गोष्टही दिसून आली. मुख्यमंत्र्यांच्या प्रतिक्रियेनंतर विरोधकांना अक्षरशः तोंडावर पडण्याची वेळ आली आणि विरोधकांनी केलेले आरोप फक्त सुडबुद्धीचाच परिणाम होता असंही दिसून आलं. तेव्हा आता या प्रकरणात तोंडावर पडलेले विरोधक नेमकी काय भूमिका घेणार आहेत, या प्रकरणात पुढे काय होणार आहे ते आगामी काळात कळेलच. तोपर्यंत या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.